आता चिखलीकर बी आहे, आशाताई बी आहेत, पवार बी आहेत, धोंडे बी आहेत, चौरंगी लढत आहे.
हा. अच्छा. हा. चौरंगी लढत.
मनोहर धोंडे सर.
हम्म.
त्याच्यानंतर जर दोन नंबरला बघितलं तर एकनाथ दादा पवार.
नाही नाही ते करायचं.
कोण माणूस चांगला आहे आपल्याला. हं.
सध्या राज्यामध्ये होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. गाववाडी तांड्यावर, शहरामध्ये सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मुद्दे काय आहेत, निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे हे जाणून घेऊत आपण. आपण आहोत अ, कंधार बसस्थान परिसरामध्ये. अनेक प्रवासी आपल्या सोबत आहेत. अ, काय नाव आहे तुमचं?
आमचं नाव भानुदास बापू आवाडे.
अच्छा, कुठं चालत?
आम्ही चाललो आता गावाकडे चाललो.
बरं, बरोबर.
जंग जंगमवाडीच्या होता.
कुठले? बरं, काय आता या मतदारसंघातले तुम्ही वीस तारखेला मतदान करायचं आहे, काय परिस्थिती आहे निवडणुकीची?
बरं आहे सध्या चांगलं आहे वातावरण. बरं आहे, बरं आहे, चांगले आहे.
चांगली आहे.
हा.
कोणाचं आहे वारं?
तर सगळेच लोक काही निश्चित कळना गेले, पण बरं आहे, चांगलं स्थिती आहे, पक्षपात नाही, सगळे बरं आहे.
अच्छा, बरं, तर लढत कशी आहे? दुरंगी, चौरंगी?
आणि दुसरे ते दोन तीन लोकांमध्ये आहे.
तिरंगी लढत आहे. अच्छा, कोण राहील बाजी, कोण मारल?
माझी निश्चित सांगता नाही गेलं बा, लोक काही अंदाज लावून.
लागू दे ना गेले. बरं,
सगळ्याच्या पाठीमाग तेवढेच माणसं.
अच्छा, काय नाव आपलं?
शिवशंकर शंकर स्वामी.
अच्छा, कुठले तुम्ही?
पांगरा.
पांगरा. काय पांगऱ्यामध्ये वारं कोणाचं आहे?
हम्म. आता चिखलीकर बी आहे, आशाताई बी आहेत, पवार बी आहेत, धोंडे बी आहेत, चौरंगी लढत आहे.
हा. अच्छा, हा. चौरंगी लढत.
<laughs>
आघाडीवर कोण दिसायले?
हा?
आघाडीवर
आघाडीवरच काही सध्या तर काही ओळखू नाही आले. <laughs> हा.
मुडपे नाही गेले काय? बरं, अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
बोलल्या बोलल्या त्या दिवशी दिल्या की मुलाखत.
अच्छा, हा, काय नाव आहे तुमचं?
काशीनाथ फुलवळे.
बरं, कुठं राहता तुम्ही?
मी फुलवळ, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
फुलवडला. अच्छा, काय मतदारसंघातले आहे तुम्ही, काय परिस्थिती आहे निवडणुकीची सध्या?
सध्या तरी वातावरण बघितलं तर तिरंगी लढत होते दिसते.
हा.
याच्यामध्ये प्राध्यापक मनोहर धोंडे सर, त्याच्यानंतर जर दोन नंबरला बघितलं तर एकनाथ दादा पवार आणि मग त्याच्यानंतर या याच्यामध्येच आपलं चंद्रसेन सुरनर यांचं एक नाव दिसतं सध्या चर्चेमध्ये.
हम्म. हा. बरं बरं,
बाकी प्रस्थापितांच्या विरोधात तर आहे वातावरण सध्या.
लाट आहे प्रस्थापितांच्या विरोधात.
हा, नक्कीच.
हम्म. मग ओबीसी माणूस येईल का निवडून?
नक्की ओबीसीचं मतदान आणि ओबीसी मध्ये झालेली जनजागृती बघता उमेदवार नक्कीच ओबीसीचाच निवडून येणार आहे.
हा. कोण आहे आघाडीमध्ये?
ओबीसी मधून जर बघितलं तर सध्या धोंडे सरांच्या आघाडीच आहे.
येते सर निवडून?
हा, नक्की धोंडे सरांना निवडून येणार.
काय मामा, गाव कोणतं आपलं?
आम्ही यात मतदारसंघातला नाही साहेब, मी सल्लाळी.
कुठले आहे तुम्ही? शेलाडी म्हणजे मुखेड.
हा, मुखेड.
काय कोण आहेत मुखेडला? वारं कोणाचं आहे?
म्हणजे चिकन आपला गोविंद राठोडचा मुलगा
गोविंदराव तुषार राठोड.
तुषार राठोड.
ते नवीन आलेत की बालाजी राठोड?
हा, ते बी आले, ते बी काही लोक म्हणाले साहेब त्याला त्याचं काय नाव तेवढं जास्त नाही.
आणि हे हनुमंतराव,
हे या दोघांमध्ये
दोघांमध्ये लढत आहे. कोण मारल बाजी?
माझी काही सांगता येणार साहेब, सध्या जातीवरलं राजकारण करायला.
बरं, शाळेतील विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुझं? अं, सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनात काय आहे? काय नाव आहे तुमचं?
कामाजी.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
माणूस पडला.
मानसपुरीला. कुठं चाललात?
हां, नांदेड.
बरं, काय आता निवडणुका यायलेत, नेते यायलेत की नाही मानसपुरीला?
आपल्या काय माहिती.
माहित नाही. कसं आहे वारं निवडणुकीचं?
तुम्ही कुठले आहात?
आम्ही इथलेच आहेत.
हा.
हं. काय म्हणाले निवडणूक, काय मुद्दे आहेत, नेते काय म्हणाले?
म्हणून
बरं, कशी आहे लढत, दुरंगी आहे, चौरंगी आहे?
बघा तुम्ही आता कोण येते कोण नाही.
तुम्ही मतदार आहात, काय मुद्दे आहेत, काय प्रश्न आहेत मानसपुरीचे?
तुम्ही कोण कोण आहात कुणाकडे?
बरं, काय नाव आहे तुमचं आजी?
माझं नाव सत्यभामा.
बरं, कुठून आलात तुम्ही?
आ?
कुठून कुठं चालल्या, कुठून आलात?
हे हे कंधार तालुका, नांदेड जिल्हा, तिकडे तिकडला आहे.
हा. हा. बरं,
काय व लातूर जिल्हा आहे.
लातूरमध्ये आहे.
हा.
नाही, आता विधानसभेची निवडणूक आहे, आमदार निवडायचं आपल्याला.
बरं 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 बरं.
आता आपलं ते लातूरमध्ये नाही आपण आता ते लातूरचं झालं निवडणूक आता.
झालं का?
हा झालं.
आणि ह्याच
आता आमदारकीची निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान करायचं आपल्याला.
अगो माय गाई. बरं बरं बरं.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव अहमदपूर जिल्हा.
तुम्ही अहमदपूरचे?
हा, अहमदपूरच्या बाळा.
कोणाकडे आहे वारं तुमच्याकडे?
<laughs> आमचं वारू
हा, वारं कोणाकडे आहे? कोण यायलेत पाहिजे आमदार कोण आहे तुमचे, कोण होणार आहे?
नाही मला काय कळत नाही ना.
बरं बरं. अनेक जण आपल्या सोबत आहेत, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी पण आहेत. पैसे येतात की नाही लाडक्या बहिणीचे?
हा, आले की आले.
येतात ना? आले. आता निवडणूक आहेत, भाऊ म्हणाले आता आमच्या लाडक्या बहिणी आमच्या सोबत राहणार आहेत, आहे का तसं काही?
हा, हाय. लाट हो हो, सोबत राहणार आहोत.
लाडक्या बहिणी लाडक्या भाऊ सोबत राहणार असं कोण आहे मग इथला लाडका भाऊ, कोणाला मतदान करायचंय माहित आहे का? बरं, तुम्ही मतदान करताय तर तुमच्या मनानं करताय घरचे मालक सांगतात?
नाही, घरचे पोरं मालक सांगतात.
त्यांच्या मनावर तुम्ही करता? त्यांनी
आता आपल्याला चांगलं दिसलं त्याच्यावर करायचं मतदान आपण.
नाही नाही, ते करायचं.
कोण माणूस चांगला आहे आपल्याला. हं.
ते असं बोललं जातं की लाडक्या बहिणी म्हणजे मुख्यमंत्री आहे, सरकार आहे, ते काय म्हणतात आम्ही पैसे दिले होते, आता आमच्या लाडक्या बहिणी आमच्या सोबत राहणार आहेत.
ओके.
तर आपल्या इकडे संस्कृती अशी आहे की जे घरचं मालक आहे, करता धरता आहे ते सांगतो. तशी परिस्थिती आहे की तुम्ही मनानं करता?
नाही, त्याच्या मनावर करतात, घरच्या मालकाच्या.
मालकाच्या मनावर. अच्छा. काय नाव आहे तुमचं? अनेक जण आपल्या सोबत आहे. सर, काय नाव आहे तुमचं?
पंकज पंकज कांबळे.
कांबळे सर, कुठं राहता तुम्ही?
श्रीरामपूर, नगर जिल्हा.
नगर. इथं कसं काय आलात तुम्ही?
मित्राचं लग्न सर.
अच्छा, काय तुमच्या नगरमध्ये कोणाचं आहे वारं निवडणुकीचं?
वारं आता आमचा तालुका श्रीरामपूर आहे.
श्रीरामपूर. कोण आहे त्याचे आमदार?
तिथं आता लव कानडे होते.
विद्यमान आमदार कोण आहे? अच्छा, आता आता कशी आहे लढत?
लढत आता हेच महाविकास आघाडी, महायुती.
विरुद्ध महायुती.
Yes yes.
कोण राहील, कोणाचं राहील वर्चस्व?
अपक्ष उमेदवार आहे सागर बेग.
सागर बेग ते आघाडीवर राहतील का?
बेग. हम्म. हो, ते पण आहेत म्हणजे रेसमध्ये.
अच्छा, रेसमध्ये.
तिघ जणांमध्ये लढत होईल आमची.
कोण मारल बाजी?
बाजी आता संभ्रमित वातावरण आहे.
असं काय, संभ्रमित वातावरण आहे.
<laughs>
सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहेत? आपण बसस्थानकमध्ये आहोत, आपल्याला अनेक प्रवासी भेटत असतात. ताई, काय नाव आहे तुमचं?
काय नाव आहे तुमचं?
कौशल्य.
अच्छा, पैसे येतात का लाडक्या बहिणीचे?
नाही, मला येणार.
कसं काय?
नाही, मला आलेच नाहीत भाऊ.
काय कारण त्याचं?
का आता सर्व्हिस वाल्याला आले नसतील.
अच्छा, सर्व्हिस वाले. बरोबर. काय अडचण आहे तुम्हाला बोलायला काही?
हा, काय नाही.
आता निवडणूक आहे आता, कसं आहे वारं निवडणुकीचं?
आता काय किती आपल्याला काय मा- मालकाला माहित.
काय नाव आहे तुमचं
माझं नाव गयाबाई पानभुसे.
आणि गाव तुमचं? कानदुसी. कसं आहे आता निवडणूक आहे, नेते यायलेत का गावामध्ये?
यालेत कोणी कोणी.
हा, आता निवडणुकीमध्ये अ, ब- प्रचार होत असते, कळतंय तुम्हाला आमदार कोण आहे आपल्या इथलं?
आम्हाला काय कळणार आहे?
कळत नाही. बरं, तुम्हाला पैसे येतात लाडक्या बहिणीचे?
हो आले.
आता असं काही परिणाम आहे का ज्यांनी तुम्हाला पैसे टाकले तुम्ही आता त्यांनाच मतदान करणार, असं आहे का?
हा?
तुम्हाला जे लाडके बहिणी म्हणून जे पैसे दिलेत, आता असं बोलतात की नेते म्हणतात की लाडक्या बहिणी आमच्या सोबत आहेत, तर कसं आहे, तुम्ही मालकाचं ऐकून मतदान करताय की स्वतः मनानं करता?
मालकाच ऐकावं लागतं.
मालकाचं ऐकून.
हा.
गाववाडी. काय नाव आहे सर तुमचं? नाव काय? हा, अच्छा, कुठं राहता तुम्ही?
अक्षय मठपती. सराफा कंधार.
कंधारला. काय कंधारमध्ये माहोल कोणाचा आहे निवडणुकीचा?
निवडणुकीचं घडी.
घडी चालायली सध्या. कोणासोबत आहे घडीची लढत? कोणासोबत आहे?
प्रतापराव पाटील चिखलीकर.
चिखलीकरांसोबत. नाही, ते घडी तर चिखलीकरांची आहे, समोर कोण आहे त्यांच्या विरोधात?
विरोधात मशाल.
हा, मशाल. घडी आणि मशाल पेटणार आहे का? अशी लढत आहे.
हं.
काय नाव आहे तुमचं? अच्छा, काय करता तुम्ही?
इथेच कामाला.
बरं, बस स्टँडला.
हा, बस स्टँड.
बरं, काय परिस्थिती, प्रवासी येत असतात, चर्चा होते राजकारणाची, काय चर्चा आहे आपल्या कंधारमध्ये?
हा, येते. हो, येते. आता चलते आता ते तेवढे काय आपल्याला हे माहिती नाही, पण आता चालत राहता हे.
हा, काय चालले, वारं कोणाचं आहे?
वार काय बीजेपी होणार आहे, कोणी काँग्रेस होणार आहे.
बीजेपी कुठं आहेत आपल्या इथे?
हा,
इथे बीजेपी नाही ना आता?
आहे ना, चालू आहे की नाही परी आता कोणी कोणी म्हणते.
महायुती समजा, युती आणि यु- आघाडी, कोण राहील?
हा, येते. हा हा.
आघाडी राहील की युती राहील?
आता कोणते आपल्याला काय माहिती होतं.
बरं, अनेक जण आपल्या अ, सोबत आहेत. गाव, वाडी, तांड्यावरची सर्वसामान्य जनता व प्रवासी काय विचार करतात आपण अ, जाऊयात. काय निवडणूक आहे आता, कुठं आहे गाव तुमचं?
अंदाज.
प्रॉपरचे आहेत.
हो.
काय परिस्थिती आहे आता निवडणुकीची कंधारमध्ये?
काही परिस्थिती नाही, नवीन उमेदवार निवडून येईल.
नवीन चेहरा?
नवीन चेहरा.
कोण आहे नवीन चेहरा?
कोणी बी असतील, पाच सहा जण आहेत त्याच्यातून.
बरं, कशी आहे लढत, दुरंगी आहे, चौरंगी आहे?
हा. आता नंतर कळेल ना दोन दिवसानं.
आता रिझल्ट आल्यावर ते कळणारच आहे. आता काय म्हणाली जनता, निवडणूक कोणत्या दिशेने जाते, निवडणुकीचे मुद्दे काय आहेत, जनतेची मागणी काय आहे, सरकार कोणतं यावं?
आता सध्या एक मशाल म्हणाले, कोणी सिटी म्हणाले, दोन्ही मध्ये लढत आहे.
मशाल आणि शेती. अच्छा. अं, काय नाव आहे ताई तुमचं?
लातूर साईड.
लातूरचे आहेत काय? अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं? गाववाडी तांड्यावरची जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे अ, जाणून घेण्याचा आपला उद्देश.